नमस्कार, मी सूरज. संवाद Live टीव्हीच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध मतदारसंघातील दौऱ्यामध्ये आज आपण येऊन पोहोचलो आहोत karjat jamkhedमध्ये. karjat jamkhedमधील कुळधरण या गावामध्ये आता आपण आलेलो आहोत आणि या कुळधरणच्या या चौकामध्ये इथं आपल्याला भरपूर नागरिक दिसत आहेत. त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांना काय वाटतं, कोण आमदार होईल, कारण की काही मोजकेच दिवस आता या निवडणुकीसाठी राहिलेले आहेत. तर लोकांच्या प्रतिक्रिया अजूनच आपल्याला स्पष्ट असा निकालाचा अंदाज देतील, तर तेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला, नमस्कार,
नमस्कार, बोला.
तुमचं काय नाव,
रवींद्र आडे.
काय काम करता तुम्ही?
आम्ही ऊसतोड कामगार आहे.
अं, काय वाटतंय karjat jamkhedचा आमदार कोण होईल यावेळेस?
असं वाटतं की वरून सत्ता येतं बीजेपीच व्हायला पाहिजे.
बीजेपीची सत्ता आहे म्हणून.
हो.
आणि म्हणजे मग राज्यात सरकार कोणाचं येईल मग?
आता सरकार आता ते काही सांगता येत नाही, इलेक्शन आहे शेवटी.
अं, नमस्कार बाबा, तुमचं काय नाव,
नमस्कार. जगताप.
काय वाटतं इथं कोण आमदार होईल यावेळेस, ramshinde होत्या का rohitpawar?
ramshinde.
का बरं ramshinde होते ना वाटतंय?
विकास आहे ramshinde.
काय काय विकास केला काय सांगता येईल का?
पाणी कुकडीचं ramshinde आणते आणि
कुकडीचं पाणी आणण्यात त्यांचा हात मोठा आहे.
मोठा हात आहे त्यांचा. आणि शेतकऱ्यांना काय लागतं, पाण्याशिवाय दुसरं काय पाहिजे? लय त्यांनी पैसे दिले किंवा जेवण घातलं तरी ते काय राहतं का शेवट? पाणी हे आयुष्याचा प्रश्न आहे. ऊस आहेत आमचे, सात सात आठ आठ एकर ऊस आहेत, पाच सहा पाच सहा लाखाचे ऊस जाते.
मग आता सध्या आमदार तर rohitpawar आहे, त्यांनी नाही काही प्रयत्न केला?
रोहित पवारांनी त्यांनी प्रयत्न केले, पण ते कसं आहे, त्यांच्या हातात वरली बी सत्ता नाही ना, त्याच्यामुळं त्यांचं वर चालत नाही काय. पाणी मग ramshinde सत्ता असल्यामुळं राम शिंदेचं लोक ऐकतात वर.
मग ह्या वेळेस काय होईल, सत्ता बदल होईल का परत तेच सरकार येईल?
नाही, बदल होणार, सत्ता तीच सरकार येणार, भाजपचंच येणार, भाजप.
भाजप. आणि मग काय वाटतं ह्या वेळेस karjat jamkhedकर राम शिंदेला मतदान करतील का मग रोहित पवारांना?
अं, राम शिंदेला मतदान जास्त होणार, karjat jamkhedमधनं राम शिंदेला जास्त मतदान होणार.
ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
तुमचं काय नाव आहे,
विजय आबा मोरे.
काय वाटतं ह्या वेळेस कोण आमदार होईल?
ramshinde.
का बरं ramshinde होतील असं वाटतं?
पाणी बिणी आणतात कॅनलचं चांगलं.
कॅनलचं पाणी आणतात म्हणा, आता rohitpawar आमदार आहेत, त्यांनी नाही का आणलं कॅनलचं पाणी?
आणतात ना, ते बी चांगले आहेत.
ह्या वेळेस का बरं बदल होईल असं वाटतं?
चांगले आहेत. ramshinde बी पाणी आणतात, rohitpawar बी चांगले, दोघं नेते चांगले.
नमस्कार, तुमचं काय नाव,
नमस्कार, बोला. रामेश्वर काळे.
काय वाटतं ह्यावेळेस जामखेडकर म्हणा कर्जतकर म्हणा कोणाच्या बाजूने जास्त उभे राहतील?
ramshinde साहेबांचे.
का बरं राम शिंदेच्या बाजूने?
विकास केला आहे त्यांनी पाच वर्षात, मागल्या दहा वर्ष मंत्री होते त्यावेळेस बी.
आणि मग आता गेली पाच वर्ष rohitpawar आमदार आहेत, त्यांच्या काळात काही विकास नाही झाला?
काय नाही, फक्त फक्त जाहिरातबाजी, दुसरं काहीच नाही झालं.
सोशल मीडियावर
सोशल मीडियावर फक्त काम केलं त्यांनी.
तसं मग आ- राम शिंदेचं ग्राउंडवर काम आहे का?
ग्राउंडवर आहे ना काम त्यांचं. पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न चांगल्या प्र चांगल्या प्रमाणे मार्गी लावलेले आहे.
मग तसं रोहित पवारांकडे काही जनसंपर्क होत नाही का? का काम आहेत भाऊ, काय करा हे करा?
जनसंपर्क त्यांच्याकडे होतो, पण ते लई पाच पन्नास पी अगोदर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि मग ते करा, ते नाही सर्वसामान्य लोकां त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तसं राम शिंदेचं कसं आहे, डायरेक्ट हॉटलाईन असते, कुणा कुणी फोन केला तरी ते फोन उचलणार, बोलणार त्यांच्याशी असं.
काय वाटतं ह्यावेळेस बदल होऊ शकतो?
बदल शंभर टक्के होणार, शंभर टक्के बदल होणार, शंभर टक्के होणार बदल यावेळेस.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तुझं काय नाव आहे?
राहुल सुपेकर.
काय वाटतं ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त?
राम शिंदे साहेब.
म्हणजे राम शिंदे साहेब आता तुम्ही म्हणता एवढं कॉन्फिडन्सली, पण अं, मागच्या वेळेस लोकांनी रोहित पवारांना का निवडून दिलं मग?
नवे आलते म्हणले बारामती करेन म्हणलेले कर्जत जामखेडचे, काय केलंय त्यांनी?
काय नाही झालं का?
काहीच काम केलं नाही ते.
आश्वासनं दिली.
नुसते आश्वासनं दिली. कुठं कंपासिन दप्तर टी शर्ट वाटून विकास होत असतो का?
मग काय तसं शा- शाळेसाठी कामं केले, पण तसं मग त्याचा काय फायदा नाही का?
काय तो नाजवायचा प्रश्न आला, ते pawar आहेत ती, त्यांनी विकास होत असतो का? विकास यासाठी असतो का? कॅनलचं पाणी आणायचं, रस्ते करायचे, तो विकास आला. तो राम शिंदे साहेबांनी केलेला विकास आहे तो.
मग काय वाटतं ह्यावेळेस बदल होईल का?
शंभर टक्के बदल होणार आहे. वातावरण फिरलेलं आहे, राम शिंदे साहेब येणार आहेत.
नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार. संदीप हिरामन तांदळे.
काय वाटतं यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते?
रोहित दादा.
का बरं रोहित दादा होते वाटतं?
चांगली काम आहेत.
काय सांगते ते काय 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 काम झाले तुमच्या भागात इकडे?
रोडची वगैरे भरपूर कामं झालेली आहेत.
काय मी इकडून आलो श्रीगोंद्याहून, पण काय रस्ता नाही व्यवस्थित नव्हता.
हां हां इकडं का?
त्याचं काय ते रस्त्यासाठी काय पाठपुरावा केला का नाही?
हा, होईन ना. आता दादा आमदार झाले, होईनच ना.
आता दादा तर होते पाच वर्ष आमदार काय,
हा, पाच वर्ष पाच वर्ष पण त्यांच्याकडे अडीचच वर्ष सत्ता होती.
हा. त्याच्यामुळे फरक पडला काय?
हा.
तुम्हाला काय वाटतं कोण होईल आमदार?
आमदार आता शिंदे साहेबच.
शिंदे साहेब होतील असं का वाटतं बरं?
नाही, आता अं, दादांनी काय केलं काय नाही केलं आता ते अं, कळते ना जनतेला,
म्हणजे काय पाच वर्षात विकास नाही झाला
असं आम्हाला वाटतं.
मग काय वाटतं ह्यावेळेस लोक परत अं, राम शिंदेला निवडून देतील का यावेळेस?
नक्कीच त्यांना.
का बरं का राम शिंदेला का निवडून देतील आणि रोहित पवारांना का नाकारतील, काय वाटतं? कारण दो- एखादं कारण सांगता येईल तुम्हाला काही?
तसं नाही, पण आता कसं अं, साहेबांचं बी जरा वरिष्ठ आहेत ना, त्यानुसार होणारच ना तसं.
हा बरं ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार,
बोला.
तुम्हाला काय वाटतं यावेळेस काय आमदारकीला इलेक्शन कोण कोण बाजी मारीन यावेळेस?
ramshinde.
का बरं ramshinde बुवा येतील असं वाटतं?
काम आहेत ना त्यांचे.
रोहित पवारांनी नाही काम केले काय? रोहित पवार पाच वर्ष आमदार आहे इथं.
तसं नाही, पण काय होतं, जलसंधारण काम चांगली, पाटबंधारे काम चांगली त्यांची.
राम शिंदेचे. पण मग मागच्या वेळेस लोकांनी का बरं नाकारलं राम शिंदेना?
राम काय असं अडी अडचणी असतात थोडस.
ह्या वेळेस बदल होऊ शकतो का?
ramshinde येणार शंभर टक्के.
कर बाबा, काय नाव आहे तुमचं?
नमस्ते, बोला. जगताप काकासाहेब.
काय वाटतंय इथं सध्या तुमच्या कुळधरण भागात तुतारी कस काय?
तुतारी. बोल. ती बी एक मताने निवडून येणार, एक नंबर.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. आप्पा जगताप.
काय वाटतंय ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता आहे?
ramshinde.
ramshinde होतील असं का वाटतं बरं?
कामाचा विकास आहे आणि इथला नेता आहे ठाणे.
स्थानिक का बरं असं स्थानिक वर्सेस हे बाहेरून आलेले असं का वाटतंय?
हम्म.
काय फरक काय?
बाहेरून आलेले ते काहीच करीत नाही. तिकडला सगळा पॅटर्न वापरतात. इथल्या युवकांना ह्यांना कुठले काम नाही देत, काही नाही,
इथल्या परिस्थितीनुसार काम नाही करत,
काम नाही करत. फक्त हे आपलं छाटछूट सगळे नुसतं दावायचे, बाकीचे कामं नाही काय करत.
दाखवायची काम आहेत,
हा, बाकीचे काम नाही.
काही ग्राउंड लेवलवर काम नाही काय रोहित पवारांचं?
गावात काही वह्या पाट्या पुस्तक वाटणे, सायकल वाटणे, दुसरं काय काम आहे त्याचं.
मग तसं मग वि- राम शिंदेची काही कामं आहेत का इकडे?
रामशिंदेचे काम आहे, रस्ते दिलेत तुमचे, हे बांधारे बांधून दिले आणि हे सगळ्या सुविधा, पाण्याचा प्रश्न, कोणी सामान्य माणसाने फोन केला तरी बुवा दहा पाच गावात फोन आले की पाणी सुटते. असे
काय वाटतं ह्यावेळेस लोक बदल करतील का?
चांगला बदल होईल.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
राम राम. बाळासाहेब सुपेकर.
काय वाटतं ह्यावेळेस कोण आमदार होईल?
आमदार तसं राम शिंदेच होतील.
का बरं असं वाटतंय होतीलच म्हणून?
विश्वास आहे, काम केलेले आहेत.
मग काय मा हा विश्वास आणि काम काय मागच्या वेळेस कमी पडले होते काय झालं नेमकं?
कामं मागल्या वेळेस कमी नव्हते पडले. शासनाने तेरा खात्याचा भार त्यांच्यावर टाकला होता, त्याच्यामुळं जनसंवाद कमी पडला.
हा.
जनसंवाद कमी पडल्यामुळं कामं केलेल्या लोकांना, सगळ्या शेतकऱ्याला सगळ्याला माहीत नसतं. जे काय हुशार आहेत त्यांनाच कळतं कामं काय केल्यात काय नाही.
हा.
त्याच्यामुळे त्यांचा पराजय मागल्या वेळेस झाला.
मग काय वाटतं ह्यावेळेस काय कशाच्या जोरावर परत निवडून येतील?
माणुसकी, आपुलकी, आपलं ते आपलाच.
हा.
आहे का नाही? आपलं ते आपलंच.
रोहित पवारांनी काही कामं नाही केली का?
कामं त्यांनी बी केली की नाही कोण म्हणत, पण अं, पोकळ कामं केली, भरीव कामं नाहीत, टिकाऊ कामं नाहीत. कुठं कंपास वाट, पॅड वाट, सायकल वाट, हे टिकणारी वस्तू नाही ना. जे टिकणारी वस्तू ते रोड चांगला करावा. आमचा रोड बघितला का तुम्ही? दाखवा तुमच्या कॅमेऱ्यात हे रोड. हा, हे रोड दाखवा. हे अशी पोकळ कामं पोकळ कामं करून विश्वास अं, विकास होत नाही, त्याला भरीव कामं करावं लागतात. राम शिंदेचं पाण्याचं काम महत्वाचं आहे, राम शिंदे साहेबाचं. राम शिंदे साहेब आल्यावर पाणी अडीच वर्षात आम्हाला ज्या टायमाला लागते त्याच टायमाला पाणी आलं. दादांच्या काळात पाणी आलं, पण ज्वारीचं पाच रानात पडलं पाणी आलं, ते पाणी उलट ज्वारीचे नासतूस करायला पाणी आलं, पिकवायला नाही. असं बऱ्याच वेळा झालं. जलसंधारणची कामं भरपूर केली. जलसंधारणमुळं आमचा पाण्याचा साठा वाढला. पाण्याचा साठा वाढल्यामुळे आमच्याकडे टँकर बंद झाले. टँकर बंद झाल्यामुळं गाव सुखी झालं, टँकरमुक्त गाव झालं हे. नाही तर तसं पाहिलं तर कुळधरण ही कर्जत जामखेडमधलं एकमेव गाव असं की दुष्काळी. आमच्या इकडं नाला बिल्डिंगशिवाय कामं नव्हती, पण आज आम्हाला लोक कामाला मिळत नाहीत, मजूर कामाला मिळत नाही. इतकी चांगली परिस्थिती राम शिंदे साहेबांमुळे झाली. म्हणून आम्हाला भूमिपुत्रच रामसाहेब, राम शिंदे साहेबच आमदार होणार. हे काळ्या दगडावर पांढरे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
राहुल सुपेकर.
काय वाटतंय सध्याची परिस्थिती कशी आहे इथं कुळधरण मध्ये?
कुळधरणमध्ये तर आता दोन्ही नेते एकत्र झालेले आहेत, अं, मंगेश पाटील आणि राजेंद्र काका गुंड.
हा.
हे पारंपरिक विरोधक आहेत, पण अं, भूमिपुत्रासाठी हे एकत्र झाले. मग तुम्हीच अं, या योजना काय आखा किंवा काय परिस्थिती होऊ शकते या ठिकाणी. राम शिंदेला लीड शंभर टक्के भेटेल. दोन्ही गट अं, मनोमिलन झालेलं आहे, त्यामुळं सगळी एकत्र काम करतात.
मग काय वाटतं आता हे तुम्ही म्हणताय कुळधरण मधून लीड भेटन, पण मग संपूर्ण मतदारसंघाचा विचार केला तर कुठेतरी फार काय त्याचा काय निकाल राहील, त्याच्याबद्दल काय वाटतं?
निकाल आता कर्जत जामखेडमधनं, कर्जतमध्ये तर लीडच भेटणार आहे, जामखेडमध्ये कर मध्ये सुद्धा लीड भेटणार आहे आणि शिंदे साहेबांचा विजय शंभर टक्के होणार आहे.
का का बरं शिंदे साहेब परत निवडून येतील असं वाटतंय? काय त्याच्या मागं कारण काय वाटतं?
अ, शिंदे साहेब सध्या अ, संपर्क थेट जनतेशी झालेला आहे आणि जो अ, नेत्यांची नाराजी अ, आमदार रोहित पवारांवर, ती सध्या अ, जे नाराज लोक आहेत ते अ, भूमिपुत्रासोबत आहेत. कारण अ, आमदार साहेबांनी दिलेली वागणूक ही स्थानिक नेत्यांना काही पचनी पडली नाही. त्यांनी त्यांना मान सन्मान तो मिळायला पाहिजे होता. कारण अं, एखादा नेता हे असाच आज आजचा आज उभा राहिला नेता होत नाही ना, त्याची दहा दहा वर्षे त्या अ, सामाजिक कार्यात गेलेली असतात. परंतु ती वागणूक योग्य वागणूक न मिळाल्यामुळं बरेच स्थानिक नेते नाराज आहेत रोहित पवारांवर.
रोहित पवार.
त्यामुळे हा शिंदे साहेबांना फायदा नक्कीच होणार आहे आणि शिंदे साहेबांनी सर्वांना अं, बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न शिंदे साहेबांचा चाललाय आणि तो यशस्वी सुद्धा झालेला आहे.
मग काय वाटतं यावेळेसचा निकाल बदलेल का?
शंभर टक्के shinde साहेबांनी निकाल बदलतील आणि जनता shinde साहेबांबरोबरच आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
रवी जाधव.
काय वाटतं ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त?
महायुती सरकार.
महायुती सरकार येईल.
हो, राम ramshinde.
पण आमदार कोण होईल? का बरं राम शिंदेचा आमदार होतील असं वाटतं?
जलशिवाराचे ह्याची कामं लय केले ते, लाडक्या बहिणींना पैसे दिले ते. भरपूर काम.
म्हणजे लाडक्या बहिणीचे सरकारच्या योजना त्याचा पण फायदा होईल राम शिंदेला.
हो हो, शंभर टक्के. पाणी महत्वाचं आहे आम्हाला कुकडीचं.
हा.
पाण्यामुळं
पाण्याचं काम मग कसं रोहित पवारांच्या काळात झालं नाही का?
नाही झालं, ते गेलं एम I D सीला, एम I D सीला गेलं पाणी ते.
हा. मग काय त्याचा फटका बसेल रोहित पवारांना?
हो, शंभर टक्के बसणार.
आणि अं, मग ह्या वेळेस काय होतंय, बदल होताना दिसतोय काय?
शंभर टक्के.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं यावेळेस कोण आमदार होऊ शकते?
रोहित दादा.
दत्तात्रय झुंबर गुंड.
काय वाटतं ह्यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता आहे यावेळेस?
नाही, अं, पहिलं वातावरण अं, वेगळं होतं, आज चेंज आहे.
हं. पहिलं काय होतं ते सांगा मला.
पहिलं होतं रोहित पवाराचं होतं, पण आता कोणी ह्याची गॅरंटी ना नाही.
म्हणजे पहिलं वाटायचं rohitpawar येते ना, ह्यावेळेस मग आता एवढ्यात मात्र वातावरण बी फिरल्यासारखं झालंय.
पूर्ण त्याच्या पूर्ण चेंज आहे, पूर्ण पूर्ण चेंज आहे आता.
हा का? का बरं चेंज झालंय असं वाटतंय?
हा नाही, तसं नाही.
का बरं?
काय होतं आज अं, लोकांना त्या- असं त्यांनी बोलथापा दिल्या किंवा किरकोळ गोष्टीत ना ना दिलं
पवारांनी,
हा. आणि अं, तशी भाजप सरकारची वरची धोरणं जरी वेगळी असली तरी अं, एक भरीव कामं आमच्या भा- भागात कुकडीचं काम त्यांच्यामुळंच झ- झ- झालं. जलशिवारचं काम भाजपमुळं ज- झालेलं आहे. rohitpawar तर वाईट माणूस आहे असं म- म्हणायचा विषय नाही, पण चांगल्यापैकी का कामं भाजप सरकार मोठी का कामं झाली.
राम शिंदेच्या काळात.
ramshinde नाही, राम शिंदेच्या काळात बी आणि भाजपच्या का काळात बी मोठी का कामं झ- झालेली.
तुमचं काय नाव?
थोरात.
काय वाटतंय ह्यावेळेस अं, कसं वातावरण फिरतंय इकडे?
आता कसं फिरलं तरी मी तुतारीलाच मतदान आहे.
तुतारीलाच का बरं? तुतारीलाच का करायचंय?
ना करायचं आपल्याला पहिल्यापासून आहे तीच.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
मंगेश सुपेकर.
काय वाटतंय यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त वाटते यावेळेस?
आमदार होईल ramshinde.
का बरं ramshinde होतील असं वाटतं?
पण हाय जरा वारं तसं आहे.
वार फिरलंय का पहिल्यापासूनच तसं आहे?
हा, आणि पहिल्यापासून नव्हतं, पण कामं जरा ramshinde चांगली.
हा.
rohitpawar निवडून आल्यावर आमचं दोन चार वर्षाचं बेकारी झाली ती पाण्याची, त्याची कॅनलचं पाणी आलं नव्हतं.
रोहित पवारांना म्हणावं तसं काम नाही करता आलं काय?
नाही करता आलं रोहित पवारला काम. राम शिंदेचं काम चांगलं आहे.
हा.
हा,
मग काय वाटतं लोक यावेळेस का बदल करतील?
त्याच्यामुळंच ना काम. पाण्याचा प्रश्न आमच्याकडं मोठा आहे.
हा.
पाण्यामुळं लोक जरा राम शिंदेला हे करते.
मग फरक निकालातून दिसून येईल काय? काय वाटतं?
शंभर टक्केच येणार ramshinde निवडून येईल.
बरं.
हा, शंभर टक्केच येईल.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
भाऊसाहेब सुरेश सुपेकर.
काय काम काय करता?
शेती.
शेती.
हम्म.
कसं आहे शेतीला पाणी बिणी आहे का या भागात?
अं, ramshinde असलंच पाणी असतं.
ramshinde असेल तर पाणी.
पाणी नाही तर मग पाणी नाही. अडीच वर्ष पाणीच नव्हतं.
का बरं असं?
का आता काय जे ज्यावर निघाला खालून पाणी निघत आहे.
जवारीचं का काढून बिडून झाल्यावर मग पाणी आलं.
काढून झाल्यावर मग मग पाणी येतंय, मग परत त्याला ज्यावर यायचे आणि मग ते व्हायचं सगळं व्हायचं.
मग ते त्यांनी याच्यासाठी केलं का ज्वारी कापल्यावर परत फुटली पाहिजे?
हा पा त्यांचं डबल उत्पन्नाचं नियोजन असेल ना, डबल.
हा. मग काय मग असं का होतंय? काय वाटलं, काय काय होतं असं?
काय म्हणजे आता काय त्याचे काय नियोजन असेल, त्याच्या नियोजनानुसार काय असेल ते.
मग काय वाटतं ह्या वेळेस आमदार को- कोण होऊ शकते?
ramshinde शंभर टक्के होऊ शकतात.
का बरं तो प- हे वाटतंय?
विकासाची कामं बी भरपूर आहेत ना त्यांचे, विकास बी चांगला केला. यांनी काय केलं तेव्हा? थोडीच काहीच केलेलं नाही.
हा.
हे काम पैसे देत्या, पेड देत्या, परत अं, काय आपलं ते काय म्हणतात त्याला, बायांना घेऊन जात्यात, छत्र्या देत्यात आणि अं, दुसरी पुस्तकं देतात.
हा.
हे दुसरं काय, हे सोडून काहीच नाही.
मग कसं राम शिंदेचे काय काम आहेत आज?
ramshinde हे रोड जे आहे ते सगळे ramshinde झाले. तुम्ही ज्या रोडने फिरतात का ते सगळे ramshinde रोड आहेत.
आता मी श्रीगोंद्याहून आलो, रस्ताच नाही काय.
ते ह्याच्या पलीकडे नाही ना, त्या लोकांच्या पलीकडे रोड नाही. मी सांगतो तुम्ही काय काय विचारा ते विचारा, मी डायरेक्ट सांगतो काय असं.
पण काय वाटतं मग रा राम शिंदेनी काय विकासाची कामं केली इकडं काय पाण्यासाठी?
रोड आहे तर पाणी रेग्युलर येत होतं.
हा.
अं, परत अं, दुसरी गोष्ट म्हणजे अं, जे निधी टाकलाय तो प्रत्येकाला भेटलाय. म्हणजे तुमचं हे असून द्या, ब्लॉकचं काम असून द्या किंवा आपलं अं, सभा मंडप असून द्या, ह्यांनी कुठं काय केलंय? फक्त घोषणा आणि चला पुढं.
रोहित पवारांचं काय काम जसं नुसत्या घोषणा आहेत काय पूर्ण होत नाही
नुसतं काहीच नाही. अजून कुठं पूर्ण झाले? कुळधरणमध्ये दाखवून द्या कुठलं पूर्ण झालं.
काय वाटतं लोक यावेळेस बदल करतील?
नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के बदल आहे. एकशे एक टक्का रा- रा- ramshinde लागणार.
हा. ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार दादा.
बोला.
नाव काय तुझं?
गणेश गव्हाणे.
काय वाटतं यावेळेस, काय ह्यावेळेस चित्र कसं दिसतंय?
ह्यावेळेस रोहित दादाच येत असतात
रोहित दादा
परत एकदा.
का बरं परत रोहित दादा?
रोहित दादांची अनेक कामं आहेत. आमच्या गावात आता स्टेडियम होत आहे, कार्यालय होणार आहे, शाळा होणार आहे, मोठे रस्तेही चालू आहे काम, त्याच्यामुळे रोहित दादा येणार आहेत.
मग आता हे तर दादा म्हणले नुसतेच आश्वासन देतात.
नाही, आमच्या इकडे चालू होणार राशीन परिसरात, आमच्या इकडे चालू आहे सगळं, स्टेडियम होत आहे नवीन, कार्यालय, शाळा चालू आहे काम.
काय वाटतं पूर्ण होतील?
हा, रोहित दादाच येणार फिक्स.
आणि मग कसं राहील, रोहित दादांना लीड राहील का काय?
हा, लीड राहील ना पंचवीस हजाराच्या पुढे.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
किरण थोरात.
काय वाटतं ह्यावेळेस अं, कोणाची शक्यता जास्त आहे आमदार होण्याची?
ramshinde.
का बरं राम शिंदेची शक्यता जास्त आहे?
त्यांनी विकास जास्त केला आहे.
काय काय विकास केला काही सांगता येईल का?
अं, विकास त्यांनी जलयुक्त शिवाराची कामं केलीत. त्यानंतर अं, कुकडीचा प्रश्न होता लय मोठा, ते मिटवायचा प्रयत्न चालला आहे, म्हणजे करतेनच ते बी. आणि त्यानंतर लाईटीचं पण व्यवस्थित अं, केलेलं आहे. सप्रेशन वगैरे बसवलं तिकडं सिधरेक साईडला, आमच्या बी साईडला सप्रेशन बसवलेत. त्यांच्या वेळेस अं, ह्यांचं जे सरकार आलं होतं, कोणाचं आता मध्ये राष्ट्रवादी आणि अं, अं, ह्यांचं शिवसेनेचं, त्यावेळेस लाईटचं लोडशेडिंग लगेच चालू झालं होतं.
हम्म. शिवसेना. हा.
राम शिंदे परत आमदार झाले की लगेच लाईट सुरळीत चालू झाली व्यवस्थित.
म्हणजे सक्षम जास्त आमदार अं, राम शिंदे.
राम शिंदेच वाटते. त्यानंतर असं की राम शिंदेनी खरोखरच विकास केला असं खेळ खेळ आहे की म्हणजे ज्यावेळेस मी अं, स्वतः मोटर रायडिंगचं काम करतो, शेतकरीच आहे मी बी, आणि अं, मी धंदा जवळपास दोन हजार बारा साली टाकलेला आहे दुकान.
हम्म. हा. हम्म.
आणि त्यावेळेस पाण्याची अशी परिस्थिती होती की जानेवारी फेब्रुवारीमध्येच पाणी निघत होतं. त्यावेळेस पाणी निघलं की आमचे धंदे बंद पडायचे, काम बिम काही होत नव्हतं. पण आता पाणी जवळपास जवळपास पार पाचव्या महिन्यापर्यंत पाणी जातं. हे कोणामुळे जातं? राम शिंदेमुळे जातं ना. कारण की जलयुक्त शिवाराचं काम इतकं मोठं आहे की त्यांना पाच वेळा निवडून दिलं तरी अं, कमीच आहे, इतकं मोठं काम आहे ते. कारण की आता कसं आहे, सायकलिंग कंपाशी देऊन काय विकास होत नाही. आमच्या शेतकऱ्यांकडे सायकलिंग कंपाशी इतका पैसे आहेत, आलं का ध्यानात?
हम्म.
म्हणजे विकास खरोखर राम शिंदे यांनी केलेलाच आहे. जलयुक्त शिवाराचं सगळ्यात मोठं काम आहे. आज प्रत्येक शेतकऱ्याला पाणी पार पाचव्या महिन्यांपर्यंत जाते, म्हणजे पाणी आलं म्हणजे विकास आला, बरोबर का नाही?
हम्म.
म्हणजे असं वाटतं की राम शिंदेच आमदार होतील आणि ते होणारच आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
शिवराज.
काय वाटतं ह्यावेळेस अं, कोणाची शक्यता जास्त वाटते आमदार होण्याची?
राम शिंदे साहेबांचे.
का बरं राम शिंदे होतील असं वाटतं? काही मुद्दे आहेत का?
मुद्दे असे काय, आता सगळे तेच एकच मुद्दा सांगणार आहेत पाण्याचा. आपलं पाणीशिवाय दुसरं काही नाहीच.
हम्म, म्हणजे पाण्यासाठी जे काम केलं त्याच मुद्द्यावर त्यांना परत आमदार करतील.
तेवढंच लागते, पाणी सोडून दुसरं काय पाहिजे.
आणि मग आता जे आमदार आहेत rohitpawar, ते ते त्यांच्या काळात काही का पाण्यासाठी काम नाही झालं.
पाणी चालू नाही त्यांच्या काळात.
हा.
पावसाळ्यात पाणी यायचं, उन्हाळ्यात पाणी लागतं ना.
हा. उन्हाळ्यात पाणी आणायचं का त्यांच्या इथं, त्यांच्या काळात आलं नाही.
त्यांनी आता आणलं नाही, त्याच्यात आपण तरी काय करणार. त्यांनी प्रयत्न केले असते तर नक्की आलं असतं.
मग काय वाटतं ह्यावेळेस बदल होऊ शकतो का?
बदल होणार आहे शंभर टक्के.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
अं, काय नाव तुमचं?
अक्षय सुपेकर.
काय काम करता तुम्ही?
हां, कपड्याचं दुकान आहे.
तुमचं दुकान आहे?
हो.
तर काय वाटतं क- कसं आहे सध्याचं इलेक्शनचं वातावरण कसं आहे तुमच्या भागात?
आमच्या भागात राम शिंदे पुढे राहतील.
अं, राम शिंदेचं वारं जास्त वाहतंय का?
हा, राम शिंदेचं वातावरण जास्त आहे.
का बरं असं वाटतंय का? म्हणजे मागच्या वेळेस तर rohitpawar आमदार झाले, मग ह्या वेळेस राम शिंदेचं वातावरण आहे असं का वाटतंय तुम्हाला?
राम शिंदेनी कामं केले तसे रोहित पवारने असं एक एक पण ठोस काम केलेलं नाही का. त्यांनी कामं केले असं सांगावं त्यांनी नाही का, म्हणजे कोणतंच काम केलं नाही गावात, तर कोणतंच काम नाही अजून. फक्त त्यांनी दिलेले काय कंपाशी बॉल शाळेतल्या मुलांना हे वाटले, सायकल वगैरे वाटलेले, पण असं त्यांचं ठोस काम असं नाही ना गावात काही.
त्यांनी रस्त्याचं काम नाही, कशाचं काम नाही.
रस्ते, पाणी, वीज त्याच्यासाठी काही काम नाही झालं?
त्यांच्या पण कार्यकर्त्यांनी सांगावं एक काम केलं त्यांनी गावात असं नाही का, एक पण काम नाही त्यांचं गावात असं. तालुक्यात त्यांनी काम सांगावं एक, बरं अख्ख्या तालुक्यात त्यांनी काम केलं असं कोणतं काम आहे का तुम्हाला सांगू शकतो? कोणतंच नाही त्यांच्याकडे असं काम, ठोस काम.
बरं, राम शिंदेच्या काळात काही कामं झाली?
हम्म? आता रामचंद्र काय आता रस्ते मंजूर झाले, एस टी डेपो मंजूर झाला, त्यांच्या काळातला फक्त रोहित पवारांनी केलाय, नाही तर रस्ते झाले, तर जलसंधाराचे काम झालं. आमच्या गावात सात बंधारे झाले जवळजवळ नाही का. हा सगळंच हे केले ना, त्यामुळं ramshinde निवडून येतील असं. म्हणजे रोहित पवारांकडे असं ठोस कामच नाही. त्यांनी फक्त काय केलंय, आपलं सोशल मीडियावर जास्त हे केले नाही का, सोशल मीडियावर जास्त हवा गेली, पण असं ठोस काम नाही बा दाखवाय का मी हे काम केलं.
मागच्या वेळेस काय वाटतंय, का बदल झाला असं? मागच्या वेळेस रोहित पवार कसं काय निवडून आले?
मागच्या वेळेस माणसांना वाटलं आता हे बारामती सारखा विकास करतील आपलं नाही का, अं, प्रगती होईल, पण त्या प्रमाणात काही काम झालं नाही ना बारामती सारखं, काही असं कामच झालं नाही. त्यामुळं मागच्या वेळेस माणसांनी मतदान दिलं त्यांना, पण ह्यावेळेस काय देणार नाहीत माणसं.
ह्या वेळेस काय होईल, काय वाटतं?
यावेळेस ramshinde निवडून येतील बा.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
राहुल निंबोरे.
काय वाटतं ह्या वेळेस कसं आहे इथं इलेक्शनचं वारं कसं वाहतंय, कुठं कोणत्या दिशेने वाहतंय?
राम शिंदे साहेब.
राम शिंदेच्या. का बरं राम शिंदेच्या दिशेने वारं वाहतंय असं वाटतं तुम्हाला?
विकास पुरुष.
विकास पुरुष.
हम्म.
काय असा विकास केला बाबा?
सर्व क्षेत्रात विकास आहे साहेबांचा.
काय सांगता येईल का काय विकास केलाय?
हो, भरपूर. सगळ्यात जास्त म्हणजे जल जलयुक्त शिवारच्या माध्यमातून त्यात हो भरपूर.
इकडे कुळधरण भागात झाले जलयुक्त शिवाराचे काम?
आता तुम्ही जर हे जगदंबा देवीच्या मंदिराच्या मागचा जर ओढा पाहिला तर ह्या ओढ्यावरती बंधारे असतील, त्याचं खोलीकरण असेल आणि कुकडीच्या माध्यमातून येणाऱ्या नेहमी आवर्तनातून त्याच्यात पाणी सोडायचं काम असेल, हे राम शिंदे साहेबांच्या काळात चांगल्या पद्धतीने होतं. त्याचाच फायदा ह्या कुळधरण आणि ह्या परिसरातील लोकांना होतो. त्याच्यामुळं इथली जनता कुकडीच्या पाण्याच्या मुद्द्यावरती शिंदे साहेबांसोबत.
म्हणजे पाण्याचा एक विषय झाला, बाकी रस्ते असेल, विजा असेल किंवा सरकारी योजना असेल, त्या बाबतीत काही कामं झाली का इकडे या भागात?
हो, भरपूर. आमच्या भागामध्ये शिंदे साहेबांनी विजेच्या संदर्भामध्ये आता आमचं पहिलं कुळधरणला सबस्टेशन होतं, या सबस्टेशनवरती लोड यायचा म्हणून इथं राक्षसवाडीला दुसरं सबस्टेशन दिलं. इथं शेजारी सिद्धटेकला चारशे केवीचं शिंदे साहेबांनी मोठं सबस्टेशन आणलं. म्हणजे विजेच्या बाबतीत बी शेतकऱ्यांना मुबलक वीज मिळावी म्हणून साठी देखील शिंदे साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामुळे काय अडचण नाही साहेबांना. रस्त्याच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर भाजपा आणि महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये आता इथून पलीकडून नॅशनल हायवे गेलेला आहे, तो कर्जतून नॅशनल हायवे गेला आहे आणि या आमच्या ह्या कर्जत कुळधरण रस्त्याचं देखील काम लवकरात चालू होणार आहे आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच हा रस्ता या ठिकाणी पार पडत असतो. इथून मी मधल्या मार्गे परत इथं अंबालिकाला जोडणारा एक रस्ता भाजप सरकारच्या काळात झालेला आहे. शिंदे साहेबांचं फार मोठं काम आहे रस्त्याच्या बाबतीमध्ये. संपूर्ण तालुक्यात रस्त्यांचं जाळं शिंदे साहेबांनी निर्माण केलेलं आहे.
काय वाटतं ह्यावेळेस लोक शिंदे साहेबांच्या बाजूने उभे राहतील का? मागच्या वेळेस तर रोहित पवारांना निवडून दिलं होतं कर्जतच्या लोकांनी.
नाही नाही, उभे राहिलेत ऑलरेडी. आजचं वातावरण असं आहे, दोन दिवस आता निवडणुकीला टाइम राहिलाय, इलेक्शनला दोन दिवस वेळ आहे. आजची निवडणूक जर पाहिली तर निवडणूक पूर्णपणे राम शिंदे साहेबांच्या बाजूने झालेली आहे.
लोकांना रोहितदादांचा तो फसवा विकास, खोटा विकास आता नकोच आहे. मागच्या वेळेस लोक भुलले, लोकांना वाटलं पवार आहेत, पवार आणि बारामतीसारखं काहीतरी करतील, पण तसं काही झालेलं नाही आहे मतदारसंघामध्ये. त्याच्यामुळे आजची ही सुज्ञ कर्जत जामखेडमधली जनता राम शिंदे साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिलेली आहे. मी तुम्हाला पुन्हा अधोरेखित करतो की ही निवडणूक राम शिंदे साहेबांच्या बाजूने आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
नमस्ते.
काय नाव आहे?
गणेश सदाशिव सुपेकर.
काय कसं आहे, काय वाटतं इथं कुळधरण भागात म्हणा किंवा पूर्ण मतदारसंघात म्हणा, वातावरण कोणाचं चांगलं आहे?
राम शिंदे.
का बरं राम शिंदे?
अं, काय झालंय, मी दोन शेअर फाडले होते पाच पाच हजाराचे, त्याचे पंचवीस रुपये पन्नास रुपये.
हा,
ते कारखाना तोट्यात आहे का नफ्यात आहे नेमका? एक तर ऊस नेत नाहीत, गाडी सेंटर देत नाहीत. आणि राम शिंदेचे जलयुक्त शिवाराचे भरपूर काम आहे. व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
काय वाटतं मग ह्या वेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त?
शंभर शंभर टक्के राम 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 शिंदेच.
का बरं मागच्या वेळेस तर लोकांनी रोहित पवारांना निवडून दिलं, तर मग ह्या वेळेस नाही काय तसं वातावरण काही?
काय वातावरण, काहीच कामं केलेलं नाही. फक्त गावाला एक हे दिलेलं आहे ही सभा मंडपाचं, ते बी निमार्दच दिलेलं आहे. कामच काय केलेलं तेव्हा?
बाकी ठोस कामं नाही का ग्राउंडवर काही?
काय ग्राउंडवर ठोस कामं? दोन चार कार्यकर्ते धरतात, त्यांना दपास देतात कामं. काय कामं केले तेव्हा? काहीच कामं केले. मला त्यांच्या ऑफिसमधून फोन आला, तुमची काय अडचण आहे? मी रस्त्याची अडचण सांगितली. अजून त्यांचा फोन रिप्लाय येतोय आणि काय होतोय, अजून रिप्लाय येईना. आणि झालं महिने दोन महिने झालं फोन आलेला त्यांचा.
मग तसं मग राम शिंदेकडून काही पाठपुरावा होतो का कामाचा?
राम शिंदेना अहो तुम्हाला एक सात फॉर्म किती तारखेला भरला होता माझ्या तारीख देणार नाही, पण मी आठवण म्हणून सांगतो. फॉर्म ज्या दिवशी भरला त्याच्या आदल्या दिवशी राम शिंदेच्या कार्यकर्त्याला मी फोन केला आमच्या गावातल्या, त्यांनी दोन मिनिटात लगेच राम शिंदेना फोन दिला. नगरच्या क्लासे वा ही सबस्टेशनचा साहेब दहा तीन तासात तर इथं आला लगेच. माय दोन महिन्यात सबस्टेशन बंद होतं एक ट्रान्सफॉर्मर. मग हे आमदारांना का करता नाही का आलं चालू? लाईटचं शिंद्याचं कुळधरणचं किती प्रॉब्लेम होता, तिथं बसून काम करून घेतलंय. मग अजून काय कामं करायची?
काय वाटतं हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून यावेळेस बदल होऊ शकतो का?
शंभर टक्के बदल नाही, शंभर टक्केच येणार आहेत राम शिंदे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.